ग्रीन मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया शेतकऱ्यांच्या पिकावर येणारी एक मोठी व्हायरस नावाची समस्या आणि त्यावरील उपाय. मित्रांनो, व्हायरस हे आपल्या भोवतीच्या वातावरणात मृतावस्थेत फिरत असतात आणि ज्या क्षणी त्यांना अनुकूल वातावरण मिळतं त्या क्षणी ते जिवंत होतात आणि आपल्या पिकाचं नुकसान करायला सुरुवात करतात. पांढरी माशी, थ्रिप्स इत्यादी रसशोषक किडे व्हायरसला एका जागेवरून दुसऱ्या जागी पसरवण्यास मदत करतात आणि जेव्हा हे व्हायरस एखाद्या रोपावर पोहोचतात तेव्हा त्या रोपाला हळूहळू नष्ट करायला सुरुवात करतात आणि पाहता पाहता संपूर्ण पीकच नष्ट करतात. जवळजवळ प्रत्येक प्रकारच्या पिकाला व्हायरसमुळं मोठं नुकसान होऊ शकतं. व्हायरससारख्या भयंकर अडचणीपासून शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी ग्रीन प्लॅनेट घेऊन आले आहे पॉवर प्लांट virosol. वेक्टरच्या संपर्कात आल्यावर त्याची कार्यपद्धती आणि ट्रॅनलॅमिना यावर पॉवर प्लांट virosol नियंत्रण ठेवतं. हे रक्तवाहिनी प्रणालीवर काम करतं, तसंच प्रौढ आणि निम्फ वेक्टरांच्या इलेक्ट्रॉन वाहतुकीवरही काम करतं. हे औषध निम्फला अंड्यातून बाहेर आल्यावर त्वरित मारून टाकतं. याच्या संपर्कात आल्यावर कीटक मादी अंडी देणं बंद करते. 8 ते 10 दिवसाच्या अंतरावर पुन्हा सिंचन केल्यास व्हायरस मोठ्या प्रमाणावरती कंट्रोल केला जाऊ शकतो. याचे लाभ पुढील प्रमाणे: 1. व्हायरस वेक्टरवर परिणामकारक नियंत्रण ठेवण्यास मदत करते. 2. यामध्ये रोपांचा विकास करण्यासाठीचे विशेष गुण आहेत. 3. दीर्घकाळ परिणामकारक. 4. पर्यावरणपूरक. 5. मनुष्य, जनावर आणि रोपांसाठी विषरहित. 6. खायच्या पिकाकरता विषरहित. 7. याचा कमी प्रमाणात वापरही परिणामकारक असून वापरासाठी हे स्वस्त आहे. 8. 100% रोपांच्या अर्कापासून बनवलेले असून 9. मित्र कीटकांसाठी सुरक्षित. वापरण्याची पद्धत: सुरुवातीच्या काळात 2 ते 3 मिलीग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं फॉलियर सिंचन करावं.
Green Morning.